एखाद्या व्यक्तीने हातामध्ये गरम वस्तू धरलेली आहे आणि तो तक्रार करतोय की मला हे फार पोळत आहे, चटके बसत आहेत, तर आपण त्याला पटकन काय सांगणार की तुझ्या हातातली वस्तू तू सोड. आणि तो व्यक्ती जर असा आग्रह धरत असेल की नाही, ही वस्तू तर मला धरून ठेवायचीच आहे, त्यावेळेस आपण काय म्हणणार की एकतर ते चटके सहन कर, नाहीतर ती वस्तू सोडून दे, दुसरा मार्गच नाही. पण त्या व्यक्तीला ती वस्तू तर हवी आहे, अगदी तशीच पकडून ठेवायची, परंतु त्याला चटके नाही बसले पाहिजे, तर हे शक्य नाही. आपल्या जीवनामध्येही आपले आग्रह अशाच पद्धतीने आपण धरून ठेवलेले आहेत. आपल्या मान्यता, आपल्या धारणा यांच्याशी असंच आपण चिटकून बसलेलो आहोत आणि त्याच्यामुळेच आपल्याला अनेक प्रकारचे दुःख कष्ट भोगावे लागतात. आता आपल्याला काय करायचं की या कष्टातून तर सुटायचं आहे. आपण त्या कष्टाची तर तक्रार करतो, त्या होणाऱ्या दुःखाची तर आपण तक्रार करतो, परंतु ज्याच्यामुळे हे दुःख आपल्याला होतंय ती मान्यता, ती धारणा, ती इच्छा, ती वासना आपण सोडायला तयार नाहीत. अशाच पद्धतीने आपलं जीवन चाललेलं आहे. जरासं आपण आत्मावलोकन केलं तर आपल्या लक्षात येईल की सगळ्या कष्टाच्या पाठीमागं आपला कोणता तरी आग्रह आहे, आपली कोणती तरी वासना आहे, आपला काहीतरी लोभ आहे. आपण त्याच्या बंधनामध्ये आहोत आणि म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास आपल्याला भोगावा लागतोय. परंतु माणसाला स्वतःकडे बघण्यासाठी वेळ नाही आहे आणि माणूस तर तक्रार करतोय. आता तक्रारीतून सुटण्याचा मार्ग त्याच्याच जवळ आहे, परंतु त्याला तो सोडून दुसरा सगळ्या मार्गाची त्याची तयारी आहे. परंतु असं होणारच नाही. त्याने ती वस्तू सोडावीच लागेल, त्याचा आग्रह त्याला सोडावा लागेल, तर तो त्याच्या त्रासातून वाचणार आहे, नाहीतर कायम त्याला तो त्रास भोगावा लागणार आहे. त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्येही जर अशा प्रकारचा आग्रह असेल, मला ते पाहिजे, मला ते पाहिजेच, अशा पद्धतीने जर आपण आग्रही असू तर त्याच्यासाठी लागणारी किंमतही मोजावी लागेल. अशाच पद्धतीने जीवनामध्ये आपणच जबाबदार आहोत आपल्या सुखाला, आपल्या दुःखाला, आपल्या कष्टाला, आपल्या सगळ्याच गोष्टीला. परंतु नेमकं तेच आपल्याला पाहायचं नाही की मी जबाबदार आहे, कारण मग.